ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सैन्याच्या सन्मानार्थ सिंदूर यात्रेचं आयोजन भाजपच्या महिला आघाडीकडून करण्यात आलं होतं. पुण्यातील सारसबाग जवळ असलेल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या यात्रेला सुरुवात झाली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग होता. शिर्डीत तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी यात्रेत मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी देखील तिरंगा यात्रेत सहभाग नोंदवला. माजी सैनिक, महिला, त्यानंतर हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर येत्या 23 मे रोजी भारतीय तोफखाना आर्टिलरी स्कूलकडून गोळीबाराची प्रात्यक्षिकं करण्यात येतील. 23 मे रोजी सकाळी 7 ते दुपारी 4 या कालावधीत हा सराव केला जाईल. या कालावधीत प्रतिबंधित क्षेत्रात नागरिकांच्या प्रवेशाला मनाई केली आहे. नागपूरमध्ये ऑपरेशन सिंदूर विरोधात समाज माध्यमांवर पोस्ट केल्याच्या प्रकरणात एका विद्यार्थिनीला निलंबित करण्यात आलं. या निलंबनाविरोधात विद्यार्थिनीनं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. एजाज सिद्दीकी असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर नंदुरबार पोलीस अलर्ट मोडवर आलेत. नंदुरबार जिल्ह्यात ड्रोन उडवण्यास बंदी घालण्यात आली. ड्रोनच्या बंदीमुळे लग्न समारंभ तसंच प्री वेडिंग शूट करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. ड्रोन शूटच्या ऑर्डर ऐन सीझनच्या वेळेस रद्द करण्याची वेळ फोटोग्राफरवर आली आहे. भारत पाकिस्तानमधील तणावामुळे सुकामेव्याचे दर वाढण्याची शक्यता असतानाच अफगाणिस्तानातून सुक्या मेव्याची आवक सुरू झाली. ही आवक आधी थांबवण्यात आली होती, त्यामुळे सुक्या मेव्याचे दर अजूनही स्थिर आहेत. व्यापाऱ्यांनी तुर्कीच्या ड्रायफ्रूटवर बहिष्कार टाकल्यानंतर त्याचे भाव वाढणार अशी चर्चा होती.